हॅलो डिअर फॅमिली, आज एका साध्या सोप्या रेसिपी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी मस्त सोपी मटकी आणि मेथीची भाजी करणार आहे. इथे मेथी रात्री स्वच्छ निवडून धुवून घेतली होती. मटकीला पण छान मोड आलेत आणि ते मी ओव्हनमध्ये वाफवून घेतलेत. तुम्ही कुकरमध्ये एक शिट्टी करून वाफवून घेऊ शकता. त्यामध्ये मी वाफवताना थोडंसं मीठ घातलं होतं, पाणी घातलं होतं आणि ही मटकी शिजली आहे. त्याच्यासोबत एक कांदा, एक टोमॅटो चिरून घेतला. आता फोडणीची तयारी. इथे तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊयात आपण. त्याच्यानंतर थोडासा हिंग पण घालते आहे मी. ही भाजी खूप मस्त पौष्टिक होते आणि चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. तर यावरती आता मी कांदा परतून घेते आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिंजर गार्लिक पेस्ट, आलं लसणाची पेस्ट घालून ती परतून घेऊया तेलावरती. आणि मग याच्यामध्ये आपण आता हळद घालूया. हळद घालून हळदीसोबत हा कांदा परतून घेऊ. त्यानंतर मटकी त्यातील पाण्यासहित या फोडणीत घालायची आणि थोडी परतून घ्यायची. मटकी ही खूप शिजली नसली तर खूप छान लागते. जास्त शिजवायची नाही, एकच शिट्टी किंवा अगदी थोडी वाफवून घ्यायची. त्यानंतर आपण धुवून न चिरता ही मेथी घ्यायची आहे. मी मेथी चिरलेली नाही, ती डायरेक्ट घातली तर ती कडू नाही होत, चिरली तर जास्त कडवट लागते. ही सगळी मेथी मी आता या मटकीवरती घालून घेते आहे आणि नंतर आपण हे सर्व मिक्स करणार आहोत. आता मेथी मटकी मिक्स झालेली आहे. त्याच्यानंतर यामध्ये मी तिखट घातलं आहे आणि गोडा मसाला घालते आहे. गोडा मसाला घातला ना या भाजीला तर खूप छान लागतो. मला लहानपणीची आठवण येते, आई अशी करायची, फक्त मटकी नाही घालायची पण ती गोडा मसाला घालून ही भाजी करायची मेथीची, खूप छान लागायची ती भाजी. माझं जरा आपलं काहीतरी व्हेरिएशन असतं. त्याच्यामध्ये थोडासा कूट घातला आहे, दाण्याचा कूट घालायचा थोडासा आणि नंतर धणा जिरा पावडर, ह्याला खंडेला असं म्हणतात. इकडे मला ही पावडर मिळाली, पण तुम्ही धणा जिरा पावडर आपली नेहमीची असते ती घालायची. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी काय पटकन शिजते.
आणि ही भाजी विशेष याचं हे आहे की ही झाकून नाही ठेवायची, ही एक विशेष टीप आहे त्याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ आणि सर्व भाजीमध्ये हे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ कमीच लागतं पालेभाजीला, त्या मानाने मीठ घालायचं. आणि सगळ्यात शेवटी मी हा टोमॅटो यामध्ये घालणार आहे. पालेभाजीला टोमॅटो किंवा खाताना तुम्ही लिंबू पिळून घ्यायचा किंवा दही घालून घ्यायचं, तर त्यातलं लोहतत्व आपल्याला मिळतं. म्हणून मी आता ह्याच्यामध्ये लिंबूचा वापर करते आहे, सॉरी टोमॅटोचा वापर करते आहे आणि वरतून थोडासा लिंबू पिळून घेणारच आहे. आणि अगदी किंचित साखर, तुम्हाला साखर आवडत नसल्यास नाही घातली तरी चालेल. आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं. भाजीचा काय घमघमाट सुटला होता जेव्हा मी केली होती. आणि अशा प्रकारे आपली ही भाजी तयार आहे. खूप मस्त भाजीचा वास येतो आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये घेऊयात आणि सर्विंगसाठी आपली अशी ही मेथी मटकीची साधी सोपी अशी भाजी तयार आहे. खूप जास्त मसाले नाही आहेत, पण खूप छान लागते ही भाजी. तुम्ही जरूर ट्राय करा आणि प्लीज तुम्हाला अशा माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळच्या गडबडीत पटकन होणारी अशी ही साधीसुधी मेथी मटकीची भाजी कशी वाटली हे नक्की कळवा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी इथे लिंबाची पोट ठेवलेलीच आहे भाजीसोबत, त्यामुळे लिंबू is must. बघूयात आता ही मेथी मटकी कशी झाली आहे. थोडीशीच घेते आणि तुम्हाला दाखवते कशी झाली. मस्त ऑसम. ही भाकरीसोबत, चपातीसोबत खूप भन्नाट लागेल. तुम्ही अशी <clears throat> जरूर ट्राय करा आणि मला तुमचे फीडबॅक द्या. चला तोपर्यंत बाय बाय.